नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. बऱ्याचदा आपण राजमा चावल ही रेसिपी पाहिली असेल, परंतु आजची रेसिपी एकदम वेगळी आहे. राजमा इथे भिजत घालून आणि त्याच्यासोबत तांदूळ याच्यापासून एकदम मस्त अशी रेसिपी आणि एकदम नवीन पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. तर इथे रात्रभर असा राजमा मी भिजत घातलेला होता आणि इथे लांबदाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. याला पण स्वच्छ आपल्याला दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला असंच भिजत घालायचं आहे. तर राजमासुद्धा आपला एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत असा भिजला गेला होता. तर एकदम छान असा राजमा पण भिजला गेला होता. आता याच्यापासून काय रेसिपी बनवायची आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. तरी ते अशा पद्धतीने याला धुवून घ्यायचं आहे आणि भिजत घालून ठेवायचं आहे. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला पुढं काही साहित्य लागणार आहे. तर त्याच्यामध्ये इथे मी अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता असे जिन्नस घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे. म्हणजे याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत याला तेलामध्ये परतून घ्यायचं आणि याची आपल्याला छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर आज आपण राजमा पुलाव ही रेसिपी बनवणार आहोत. तर क्वचितच तुम्ही ही रेसिपी पाहिली असेल किंवा बनवली असेल, परंतु बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीतही नाही. तर आज ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा तोच तोच पदार्थ राजमा चावल असं खाऊन आपल्याला थोडंसं कंटाळल्यासारखं होतं, म्हणून नवीन पद्धतीने ही रेसिपी बनवली. तर इथे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक छान असं मी इथे भाजून घेतलेलं आहे आणि त्याला थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची मस्त अशी आपल्याला इथे ग्रेव्ही करून घ्यायची आहे. राजमा चावलपेक्षा राजमा पुलाव हा चवीला खूप छान असा लागतो. वेगवेगळं याला शिजवत बसायची पण गरज नाही, जास्त पसारा पण होत नाही आणि एकाच भांड्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तर इथे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक छान थंड झाल्यानंतर मी त्याला अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलं आणि इथे आपला राजमा पण छान भिजलेला आहे, तांदूळ पण छान भिजलेले आहेत. आता आपण पुलाव बनवायला घेऊयात. तर तुम्हाला जर वाटत असेल की आपला राजमा छान भिजला नाही तर तुम्ही कुकरमध्ये त्याच्या दोन शिट्ट्या करून घेऊ शकता, परंतु इथे मी भिजवलेला राजमा खूप छान असा भिजला होता, त्याच्यामुळे याला कुकरमध्ये शिट्ट्या करून घेण्याची काहीच गरज नाही. तर एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीन पळी तेल घालून घेतलं. तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे मसाले पण छान त्याच्यामध्ये शिजतात आणि आपला पुलाव एकदम सुटसुटीत असा बनतो. तर इथे एक चमचाभर जिरे घातले. आता काही खडे मसाले घालायचे आहेत, त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंगा, दोन ते तीन मिरे घातलेले आहेत, एक बारकी विलायची घातलेली आहे आणि दोन तेजपत्त्याची पाने याच्यामध्ये घालून घ्यायची. आता हे खडे मसाले थोडेसे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
त्याचा थोडासा सुगंध यायला लागला की त्याच्यामध्ये आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. तर काजू घातल्यामुळे या पुलावला चव खूप छान येते आणि एक रिचनेस पण असा येतो. याला पण थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे आपले काजू पण छान परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली मगाशीची आपली ग्रेव्ही कांदा टोमॅटो लसूण अद्रकची ती घालून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बारीक वाटून घेतलेली ग्रेव्ही याच्यामध्ये घालून घ्यायची. सोबतच याच्यामध्ये काही आपल्याला मसाले पण घालून घ्यायचे आहेत. तर इथे आपण खडे मसाले घातले त्याच्यामुळे गरम मसाला घालण्याची गरज नाही. तर इथे अर्धा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि एक चमचाभर काळा मसाला घालून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आणि हे सर्व मसाले आपल्याला छान असे याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. साधारण चार ते पाच मिनिटं आपल्याला याला झाकून छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान शिजतात आणि आपल्या मसाल्याला मस्त असं तेल पण सुटायला लागतं. अशा पद्धतीने हे सर्व मसाले शिजले गेले की याच्यामध्ये आपल्याला भिजत घातलेला राजमा आणि तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मसाले छान शिजले गेलेले आहेत. तर पाण्याचं प्रमाण पण मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आपण पातेल्यामध्ये हे हा पुलाव बनवतो त्यामुळे पाणी आपल्याला थोडंसं जास्त लागतं. हाच पुलाव जर आपण कुकरमध्ये बनवला ना तर थोडं पाणी कमी लागतं. तर अगोदर आपण इथे तांदूळ घालून घेऊयात आणि सोबतच याच्यामध्ये आपल्याला राजमा पण घालून घ्यायचा आहे. तर तांदळामध्ये पण थोडंसं पाणी होतं आणि आपण भिजत घातलेला राजमा त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी आहे. तरी ते आपण पातेल्यामध्ये हा पुलाव शिजवतो त्यानुसार आपण जेवढा तांदूळ आणि राजमा घेतला त्याच्या दुप्पट इथे पाणी लागतं. हे हाच पुलाव जर आपल्याला कुकरमध्ये बनवायचा असेल तर आपण जेवढे तांदूळ आणि राजमा घेतला तेवढंच त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर इथे मी पाणी आता घालून घेते. एक मोठा बाऊल असं मी पाणी इथे घालून घेते आणि सर्वात अगोदर आपल्याला दोन मिनिटं फुल गॅसवरती हा पुलाव छान असा खळखळ शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावरती झाकण घालून मंद आचेवरती आपल्याला पाच ते सात मिनिटं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपण इथे तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि राजमा पण भिजत घातलेला होता, त्याच्यामुळे पुलाव शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी नऊ ते दहा मिनिटामध्ये पुलाव हा छान शिजला जातो. तरी ते वरतून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि माझ्याकडून फोडणी घालत असताना कढीपत्ता पण विसरला, तो पण मी असाच वरतून घालते. तुम्ही जेव्हा फोडणी घालाल ना तेव्हाच कढीपत्ता याच्यामध्ये घालून घ्या. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे पाण्याचं प्रमाण पण एकदम परफेक्ट झालेलं आहे. तसेच चवीनुसार आपण इथे मीठ पण घालून घेतलेलं आहे. मीठ घालत असताना पण आपल्याला काळजीपूर्वक मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिटं मंद आचेवरती याला छान असं शिजवून घ्यायचं आहे.
पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला राजमा पुलाव इथे बनवून तयार झालेला आहे. तरीही आपल्याला याला चार ते पाच मिनिटं गॅस बंद करून असंच झाकून ठेवायचं, म्हणजे तो आणखीन जास्त सुटसुटीत असा होतो. तर याच्यामध्ये मी तुम्हाला इथे दाखवते, छान शिजला गेलेला पण आहे आणि पाण्याचं प्रमाण पण एकदम व्यवस्थित असं झालेलं आहे. झाकून ठेवायचं आणि चार ते पाच मिनिटानंतर आपण याला सर्व करून घेणार आहोत. तर पाहिलं ना मंडळी, किती साधी सोपी आणि पटकन बनणारी आपली आजची ही रेसिपी आहे. राजमा चावल असं आपल्याला सेपरेट करण्याची गरज नाही, थोडंसं वेगळं म्हणून तुम्ही ही नक्कीच रेसिपी अशी बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपला इथे राजमा पुलाव बनवून तयार झालेला आहे. चवीला एकदम मस्त असा झाला होता, घरात सर्वांनाच खूप आवडला आणि तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने बनवून पहा. पौष्टिकही आहे आणि खायलाही तेवढाच चविष्ट आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त भाजी खायला नको होतं, तर संध्याकाळच्या वेळी अशा पद्धतीने तुम्ही राजमा पुलाव एकदा नक्की बनवून पहा आणि कसा काय झाला आहे ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. सोबत तुम्ही याच्या सॅलड घेऊ शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता. कोशिंबीर, लोणचं, पापड, तुम्ही काय जे खाता ते याच्यासोबत घेतलं ना, कशासोबतही खाल्ला तरी तो छानच लागतो. चवीला तर एकदम मस्तच बनवून तयार झालेला होता. भरपूर सारे आपण याच्यामध्ये मसाले वापरले, तसेच काजूसुद्धा वापरले, त्याच्यामुळे याचा रिचनेस आणखीनच जास्त वाढला होता. तर आजची रेसिपी ते बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला मला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत रहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.